नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज करवडी, तालुका कराड येथे घाटावरील पहिले बिनजोडचं भव्य दिव्य मैदान भरवलं गेलं आहे. आणि मित्रांनो, या मैदानात दोन मोठ्या नंदींचा कमबॅक झाला आहे. पहिला म्हणजे कुमारी प्राची परेश भंडारी यांचा vardan five zero five zero आणि दुसरा म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका अक्षय शेठ मोरे, गोडोली सातारा यांचा सातारा एक्सप्रेस balma. मित्रांनो, दोन्ही टॉपचे नंदी आहेत, परंतु मागचे काही दिवस हे दोन्ही नंदी गुलालापासून वंचित होते, परंतु आज या दोन्ही नंदींनी मोठासा कमबॅक केला आहे. तुफान विरुद्ध balma ही बिनजोडात आपल्याला बघायला भेटली. मैत्रीपूर्ण शर्यत झाली आणि या शर्यतीमध्ये vardan आणि balma ही विजयी गाडी ठरली. दोन्ही नंदींचं खूप खूप अभिनंदन. आणि मित्रांनो, आता यापुढे दोन्ही नंदी मैदान गाजवतील, कारण vardan पण टॉपमध्ये पळतोय आणि सातारा एक्सप्रेस बलमाबद्दल तर काय आपल्याला बोलायलाच नको. थोडे दिवस balma हे वादळ शांत होते, परंतु पुन्हा एकदा balma आता मैदान गाजवणार. आणि या गाडीवरती बसलेले प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर यांचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. त्यांनी सुद्धा जबरदस्त गाडी हाकलली. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. Tata, bye bye guys.